yavatmal जिल्ह्यातील हिस्ट्रीशीटर गुन्हेगारांची पोलीस अधीक्षकांनी झाडाझडती घेतली आहे. दोन आणि त्यापेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेले गुन्हेगार पोलिसांच्या रडारवर आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील तीनशे हिस्ट्रीशीटर गुन्हेगारांची पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी झाडाझडती घेतली आहे. यामुळे यापुढे आम्ही गुन्हा करणार नाही असे पत्र भरून घेण्यात आले. हे तरुण पुन्हा गुन्हेगारीच्या वाटेवर येणार नाही त्यासाठी ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत व्यवसाय प्रशिक्षण देण्यात येणार आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी माध्यमाला दिली आहे.
आज पूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये संबंधित पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जेवढं पण आपला रेकॉर्डवर गुन्हेगार असेल आणि दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल झालेले आरोपी आर हिस्ट्री शीटर्स असं सर्व लोकांना आपण पोलीस स्टेशन स्तरावर बोलवून त्यांना मार्गदर्शन पण करण्यात आलेलं आहे. त्यांच्या रिलेटेड फोटोज आणि बाकी डिटेल्स पण अपडेट अपडेट करण्यात येत आहे. तसेच यांना ज्यांना ज्यांना नोकरी नाही आहे आणि काही कामधंदा नाही आहे त्यांना आपण हे पण सांगितलं की आम्ही त्यांना काम म्हणजे गुन्हेगारीच्या प्रवृत्ती सोडून बाकी काम करण्यासाठी पण आपण मदत करणार आहे. आता तुमच्यासमोर पण एक उभं राहून बोलतात की मला मी ड्रायव्हिंग करतो, मला नोकरी नाही म्हणून सांगतात, आम्ही कुठेतरी कोणाला ट्रान्सपोर्टवाला म्हणून पण त्यांना कामावर लावणार आहे. आम्ही यवतमाळ डिव्हिजनसाठी मी आलो. इथे मुख्यालयामध्ये सदुसष्ट लोक आहे आणि पूर्ण जिल्ह्यावर मला असं वाटतात की एक तीनशे चारशे लोकांच्या हिस्ट्री शीटर्स आणि गुन्हेगारच्या अपडेशन झालेलं असेल. तुम्हाला संध्याकाळीपर्यंत मी डिटेल देतो.
सर
भरपूर लोक आहे, म्हणजे घरफोडीवाला आरोपी आहे, चोरीवाला आरोपी आहे आणि शारीरिक विरुद्ध म्हणजे तीनशे सात तीनशे दोन सारखे आपण आरोपी आहे. सर्व प्रकारच्या आरोपीला आपण बोलवण्यात आलेलं आहे. फक्त याच्यामध्ये एकही क्रायटेरिया आहे, ज्यांच्या विरुद्ध दोन आर अधिक गुन्हा दाखल झालेला आरोपींना बोलवण्यात आलेला आहे.
सर पुढं काय कारवाई?
त्यांच्या टोटल आपण इंट्रागेशन फॉर्म भरून घेणार आहे, त्यांच्या सर्व डिटेल्स अपडेशन करून घेणार, त्यांच्या फोटो, नाव, फोन नंबर, सध्या काय करतात. आपला मुख्य उद्देश आहे की हे लोक गुन्हेगारच्या प्रवृत्ती सोडला पाहिजे आणि त्यांना काहीतरी कामधंदा मिळाला पाहिजे, असं त्यांना आपण मार्गदर्शन करतो आणि त्यांच्या सर्वांच्याकडून पण आपण प्रतिज्ञा पण करून घेणार आहे की आम्ही परत गुन्हे करणार नाही म्हणून अशा दर्शन करणार.
अ, सेवापासून.